हेवी साईज म्हटलं की आपल्याला बरेच असे प्रश्न पडत असतात की पेपर पॅटर्न कसं काढू, ब्लाऊज कसं कटिंग करू, कसं स्टिचिंग करू. कारण की हेवी साईजमध्ये महत्त्वाचे जे मुद्दे असतात ते असतात शोल्डर किती घ्यायचा आहे, मुंडा किती घ्यायचा आहे, जेणेकरून ते घोळ नाही पडायला पाहिजे. कप साईज जास्त असल्यामुळे काय होतंय, इथला जो भाग आहे हा पुढे येतो आणि त्याच्यामुळे शोल्डर जे आहे असे खाली येतात, ठीक आहे, किंवा मग इकडनं पण गळायला लागतात. तर याचं काय सोल्युशन असणार आहे, काय फॉर्म्युला असणार आहे, हेवी साईजसाठी नेमकं कशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे हे आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या युट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत 40 इंच साईजचं प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायला पाहिजे, याचं शोल्डर कसं घ्यायचं आहे, याचा मुंडा कसा घ्यायचा आहे, हे सगळं काही अगदी डिटेलमध्ये मी शिकवणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, कारण की जर तुम्ही स्किप केला तर तुम्हाला सगळे पॉईंट हे कळणार नाहीयेत. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो सुरुवात करूयात व्हिडिओला. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याच्या बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला मैत्रिणींनो सुरुवात करूयात. 40 इंच छातीचं प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न कसं काढायचं आहे ते बघूयात. 40 इंच साईजचं प्रिन्सेसचं पेपर पॅटर्न आज आपण बघणार आहोत. याच्यासाठी बघा मी संपूर्ण मेजरमेंट घेतलेला आहे. हे जे मेजरमेंट आहे हे बॉडीवरून घेतलेलं आहे. उंची आहे आपली 15 इंच, 15 अधिक 1, छाती आहे 40 इंच, कमरघेर 36 आहे, पुढचा गळा आहे 6.5, मागचा गळा 10 इंच आहे, शोल्डर 15 इंच आहे, बाही 5.5 आणि दंडघेर आहे 14 इंच. तर सगळ्यात अगोदर आपण शोल्डर बघूयात की आपल्याला किती घ्यायला पाहिजे. 15 इंचाचं आपलं शोल्डर आहे, 15च्या आपण हाफ करणार आहोत, हाफ येणार आहे 7.5, बरोबर. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 1.5 इंच मायनस करायचे आहे, म्हणजे आपण इथे शोल्डर घेणार आहोत पूर्णपणे 6 इंचाचं. अशाच पद्धतीने आपल्याला मुंड्याचं पण सूत्र जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. ते आहे आपली 40 इंच, 40 भागिले 6 करायचे आहे. 40 भागिले 6 केल्यानंतर जे काही उत्तर येणार आहे तो असणार आहे आपला मुंडा. तर बघा इथे 40 भागिले 6 केले, उत्तर आलेलं आहे 6.6 इंच. याच्यामध्ये आपल्याला प्लस काहीच करायचं नाहीये, हा आपण घेणार आहोत 6.5 इंच मुंडा 40 इंच चेस्टसाठी. आता काढूयात प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न. त्याच्यासाठी मी इथे सिंगलच पेपर घेतलेला आहे. जी बॅक साईड आहे ती कशा पद्धतीने काढायची आहे हे आपण मागचे जे काही व्हिडिओज होते त्याच्यामध्ये बघितलेलं आहे. आता इथे सगळ्यात अगोदर टाकणार आहे मी उंची. उंची आहे माझे 15 इंच, 15 अधिक 1 करायचे आहे, 16 इंच घेऊया तिथे उंची ही अशा पद्धतीने. इथे एक्स्ट्रा लाईन काहीच घ्यायची नाहीये, जी काही पेपरला लाईन आहे तीच मी घेणार आहे. इथे 16 इंच घेतले, लाईन आखून घ्यायची आहे, जिथे 16 इंच घेतले आहे तिथे त्यानंतर जे काही आपण शोल्डर घेतलेलं आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर शोल्डरचं सूत्र आपण आत्ताच बघितलं, तर शोल्डर आलेलं होतं आपलं 6 इंच. तर इथे मी घेणार आहे 6 इंच. तर बघा इथे आलेले आहेत आपले 6 इंच. जिथे 6 इंच आले आहेत तिथून खाली मी घेणार आहे 6.5. हा येणार आहे आपला मुंडा, जो की आपला 6.6 इंच आलेला आहे, बरोबर. 6.6 इंच, सॉरी 6.6 इंच म्हणजे हे 6 आणि वरती एक रेषा. ठीक आहे, आता इथे 6 होते, इथे पण 6 घेतले आणि मग ही लाईन जी आहे ती आपण ड्रॉ करून घेणार आहोत. ही अशा पद्धतीने ही लाईन आपण मारून घेतली. आता काय करायचं आहे, इथे आपल्याला घडी करायची आहे, घडी टाकायची आहे. घडी जी आहे 40 इंच चेस्ट आहे, 40 भागिले 4 करायचे आहे. आपली इथे घडी येणार आहे 10 इंच, इथे 10 आलेले आहे. त्याच्या पुढे घेणार आहे मी एक्स्ट्रा मार्जिनसाठी 1.5 इंच. लाईन आखून घेऊया. ही लाईन आखून घेतली. त्याच्यानंतर इथे खाली येणार आहोत आपण. खाली आपल्याला कमर घेरचं माप घ्यायचं आहे. तर इथे कमर घेरचं माप किती होतं, 36. 36 भागिले 4, जे सूत्र वरती यूज केलं आहे तेच सूत्र आपण खाली पण यूज करणार आहोत. 36 भागिले 4 केले, उत्तर येतं आपलं 9 इंच. इथे झाले. त्याच्यानंतर इथून पुढे घेणार आहे मी 2.5 इंच. खालच्या साईडला आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचे आहेत. वरती आपण 1.5 इंच मार्जिन घेतली आहे, खालच्या साईडने आपण 2.5 इंच मार्जिन घेत आहोत. ठीक आहे, पेपर मी इथे सिंगलच घेतलेला आहे. बॅक पार्ट कसा काढायचा हे आपण आपल्या मागचे जे काही व्हिडिओज होते त्याच्यामध्ये बघितलेलं होतं. ठीक आहे, आता इथे जर मी डबल फोल्ड पेपर केला असता तर इथे आपल्याला एक्स्ट्रा जो भाग वाढवायचा आहे ना तो ह्या पेपरमध्ये बसला नसता, त्याच्यामुळे मी इथे फक्त फ्रंट पार्ट जो आहे तो सांगत आहे. त्यानंतर बघा मुंड्याकडे वळायचं आहे. इथे घेणार आहे मी अर्धा इंच, इथून घेणार आहे मी अशा पद्धतीने लाईन. ठीक आहे, त्यानंतर इथे पण आपल्याला अर्धा इंचावरती उतार देऊन घ्यायचा आहे गळ्यासाठी, हा असा. त्यानंतर काय करायचं आहे, इथे आपण गळ्याची रुंदी घेणार आहोत 2.5 इंच. 2.5 इंच इथे गळ्याची रुंदी घेतली. गळ्याची उंची आहे 6.5. इथे पण आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे 2.5. जर तुम्हाला ब्रॉड गळा हवा असेल तर तुम्ही 2.5च्या ऐवजी 2.75 इंच पण घेऊ शकताय. इथे मी चौकोन आखून घेतला. चौकोन आखून झाल्यानंतर काय करणार आहे मी, इथे हलकासा असा राऊंड शेप देणार आहे आणि हा आपला पुढचा जो गळा आहे त्याचं मेजरमेंट झाला. आता काय करणार आहोत आपण, इथून 1 इंच घ्यायचे आहे, पुढे घ्यायचे आहेत 0.75 इंच. मेजरमेंट काहीही असो, हे जे पार्ट आहे ना आपल्याला असेच घ्यायचे आहे. आतला आकार आतल्या रेषेला द्यायचा आहे, बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे. हा झाला आपला एक चौकोन रेडी. त्याच्यानंतर बघा इथे घ्यायचा आहे आपल्याला डॉट पॉइंट आपण घेणार आहोत. तर डॉट पॉइंट कसा काढायचा आहे हे मी कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं. 40चा आपण 10वा भाग करणार आहोत. मग काय करायचंय, 40 भागिले 10, इथे येणार आहे 4 इंच, हे 4 आणि पुढे त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे, म्हणजे हे घेतले आहेत मी 4.5. ठीक आहे, इथे 4.5 घेतले, मग इथे पण मी 4.5च घेणार आहे. ही लाईन मी आखून घेणार आहे. ही लाईन मी अशी आखून घेतली. त्याच्यानंतर काय करणार आहोत आपण, इथून पुढे 2.5 इंच घेणार आहे. इथून पुढे 2.5 इंच घेतले, तेवढेच 2.5 इंच इथे पुढे मी घेणार आहे आपल्या पेपर पॅटर्नच्या बाहेर. त्याच्यानंतर इथे घेणार आहोत एक्स्ट्रा 0.75 इंच. सगळे जे पॉइंट्स आहेत ते जॉईन करून घेऊया. ही जी लाईन आहे ही पण अशी मी जॉईन करून घेतली. त्याच्यानंतर हा जो पॉइंट आपण काढला आहे 4.5चा, इथून खाली 1 इंच घ्यायचे आणि इथे पुढे जे 2.5 इंच घेतले इथून खाली आपल्याला 1 इंच घ्यायचे आहे. तर इथे मी घेत आहे 1 इंच, इथे पण घेऊया 1 इंच. लाईन आखून घेऊया. ही लाईन मी अशी इथे आखून घेतली आहे. त्याच्यानंतर इथे पण मी ही लाईन आखून घेतली आहे आणि इथे काय करणार आहे, हे जे लाईन आहेत मी अशा पद्धतीने जोडून घेतले आहे. हे बघ, हे आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे पफ क्रिएट करण्यासाठी. आता काय करणार आहोत, इथून असा शेप देणार आहोत. हा शेप दिल्यानंतर पेपर आपल्याला उभा करायचा आहे. हा अशा पद्धतीने हा पेपर मी उभा केला आणि याला मी असा राऊंड शेप देणार इथून. हा आपल्याला मुंड्याला जोडायचा आहे ह्या लाईन पासून. आता हे झालं आहे आपलं 40 इंच साईजचं पेपर पॅटर्न. आता हे मी तुम्हाला कटिंग करून दाखवते लगेच. तर बघा, इथून मी सुरुवात करणार आहे कटिंग करायला आणि जो उतार आहे तो पण लगेच कटिंग करून घ्यायचा आहे. इथे सिंगलच घेतलेला आहे त्याच्यामुळे आपण आतला पण आकार कट केला तरी काही हरकत नाहीये. त्यानंतर हा आपण एक्स्ट्रा जो आहे तो कट करूया. हा झालेला आहे आपला पॅटर्न. ओके, आता आपण काय करणार आहोत, हा जो आकार आहे हा कट करणार आहे. बॅक पार्ट आपला रेग्युलर पद्धतीने काढून घ्यायचा. त्यानंतर इथे गळा कट करूया. त्यानंतर इथला जो मधला जो पॉइंट आहे तो कट करणार आहोत. ही जी लाईन आहे ही अशी आपल्याला कट करून घ्यायची आहे. इथून हा जो टक्स आहे हा आपण इथून असा कट करून घेणार आहोत. आणि हे झालेलं आहे आपलं 40 इंच साईजचं प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न. हे बघा, आता आपल्याला बाही कशी काढायची आहे, कारण की इथे 5.5 इंचाची बाही आहे. 5.5 इंचाची बाही आपण कशी काढणार आहोत ते आता इथे बघणार आहोत. तो खालचा जो पेपर उरलेला होता तो मी घेत आहे इथे आणि त्याला मी अशी फोल्ड करून घेत आहे. हे बघा, असं मी फोल्ड करून घेतलं इथून, हे असं वरचा जो एक्स्ट्रा भाग आहे तो काढून टाकूया. हा पेपर मी इथे घेतलेला आहे डबल फोल्ड. ठीक आहे, आता काय करणार आहे, 5.5 इंचाची आपली बाही आहे, 5.5 मध्ये मी अर्धा इंच प्लस करणार आहे. जर तुम्ही अस्तरच्या ब्लाऊजवरती कटिंग करत असाल तर तुम्हाला अर्धा इंच प्लस करायचे आणि जर तुम्ही नॉर्मल आपल्या बिना अस्तरच्या ब्लाऊजवर कटिंग करत असाल तर तुम्हाला बाहीच्या उंचीमध्ये 1.5 इंच प्लस करायचे. इथे मी अस्तरची बाही कशी काढायची आहे ते सांगणार आहे. तर इथे मी घेतले आहेत 5.5. इथे 5.5 घेतल्यानंतर आपलं जो काही दंडघेर होता तो आलेला होता 14 इंच, मग 14चे इथे हाफ करणार आहे, 7 इंच इथे आपले आलेले आहे. त्याच्या पुढे घ्यायचे आहेत आपल्याला 1.5 इंच, हे घेतले 1.5 इंच. ठीक आहे, त्याच्यानंतर इथून काय करणार आहे मी, इथून खाली 2.5 इंचावरती मार्क करणार आहे. म्हणजे ही आहे आपली कॅप हाईट. 5 इंचाच्या पुढे जर का तुम्ही स्लीव्ज घेत असाल तर तुम्हाला 2.5 इंचाची कॅप हाईट घ्यायची असते. आता इथे 40 इंच चेस्ट आहे आपली, 40चा चौथा भाग येतोय आपला 10, बरोबर. 10 मधून अर्धा इंच मायनस करायचे आहेत आणि मग इथे आपल्याला घडी घ्यायची आहे. तर इथे माझी 9.5 इंचाची घडी येते, इथे आली आहे 9.5 आणि इथे हा एक्स्ट्रा भाग, इथे थोडासा पेपर माझा कमी पडतोय, जेव्हा मी कटिंग करेन तेव्हा तो वाढवून घेईल. तर बघा इथून ही जी लाईन आहे ही अशी आखून घ्यायची आहे, त्याच्यानंतर इथून ही अशी आणि ही जी आहे ही याला जॉईन करायची आहे. हे आपला एक्स्ट्रा 1.5 इंच मार्जिन असतं, इथे पण 1.5 इंच असतं, परंतु इथे माझा पेपर जो आहे तो कमी पडलेला आहे. आता याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बाहीचा आकार हा असा द्यायचा असतो, बाहीचा मच्छ हा एवढ्या अंतरावर द्यायचा असतो. ही अशा पद्धतीने आपल्याला बाही काढायची असते. ही बाही पण आपण कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने जर का तुम्ही बाहीची घडी घेतली तर तुमची बाही कधीही कमी पडत नाही आणि एक्स्ट्रा पण होत नाही, बरोबर इक्वल मध्ये येते आणि त्याच्यामुळे आपली जी बाहीची जी फिनिशिंग आहे ती एकदम व्यवस्थित येते. फ्रंट जो आकार होता तो पण मी इथे कट करून घेतला आहे. फ्रंटचा आकार हा एका साईडला कट करायचा असतो, त्याच्यामुळे मी इथे ही जी स्लीव्ज आहे ती अशी ओपन करून घेतली होती. हे बघा, हे झालं आहे आपलं मोठ्या साईजसाठीचं बाहीचं पॅटर्न आणि हे झालं आहे आपलं 40 इंच चेस्टचं प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न. ठीक आहे, याच्या पद्धतीने आपल्याला हे पेपर पॅटर्न काढायचं असतं. आणि बॅक पार्ट मी तुम्हाला इथे काढून नाही दाखवलेला आहे. बॅक पार्ट आपल्याला सिंपल असतो, जो की आपण आपल्या मागचे जे काही व्हिडिओज होते त्याच्यामध्ये शिकलो आहोत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न हे काढायचं असतं. अगदी सोपी सोपी पद्धत तुम्हाला शिकवत आहे मैत्रिणींनो, त्याच्यामुळे तुम्हाला सगळे जे आहे अगदी स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर करायच्या आहेत आणि त्या तुम्हाला प्रॅक्टिस करायच्या आहेत. आतापर्यंत आपण 28 ते 38 साईजचं प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न ऑलरेडी बघितलेले आहेत. जे जर का तुम्ही बघितले नसेल तर नक्की आपल्या चॅनलवरती चेक करू शकताय, त्यांची लिंक पण ह्या आपल्या व्हिडिओ खाली मी देऊन देणार आहे. आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग, गुगल प्ले स्टोअरवरती तुम्ही सर्च करू शकताय. ऑनलाईन आपले भरपूर सारे क्लासेस असतात, त्याच्यामध्ये ब्लाउजेस असतात, ड्रेसेस असतात, नऊवारी साडी, सगळे काही डिटेलमध्ये तुम्हाला सगळं शिकवलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही ऑनलाईन क्लास करण्यासाठी आमचं जे ॲप आहे ते डाउनलोड करू शकताय. ठीक आहे. आणि मैत्रिणींनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि अजून एक म्हटल्यानंतर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळेल. ओके, तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.